कल्याण पश्चिमच्या काळा तलाव परिसरात तरुणांनी एकत्र येऊन महाविकास आघाडी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार सचिन बासरे यांच्यासाठी प्रभात फेरी काढली. यात हातात मशाल घेऊन तरुणांनी बासरे यांचा जोरदार प्रचार केला. शिवरायांच्या जयघोषाने तरुणांनी काळा तलाव परिसर दुमदुमून सोडला होता. त्यांच्या हातात दिसणारे परिवर्तनाचे फलक या चळवळीला अधिक बळकटी देत होते. यामध्ये स्थानिक तरुणाईबरोबरच महिला, ज्येष्ठ नागरिक आणि विविध सामाजिक संघटनांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. प्रभात फेरीला मिळालेला प्रतिसाद पाहता कल्याण पश्चिममध्ये बासरे यांना मिळणारा जनसमर्थनाचा ओघ वाढतच चालल्याचे स्पष्ट होत होते. कल्याण पश्चिमच्या प्रत्येक नागरिकाला दर्जेदार पायाभूत सुविधा, उत्तम शिक्षण, आरोग्य सेवा आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे हे माझे प्राधान्य आहे. परिवर्तन ही काळाची गरज असून आपण सर्वांनी एकत्र येऊन हा बदल घडवला पाहिजे, हे सचिन बासरे यांचे विजन आहे. प्रभात फेरीत उपस्थित नागरिकांनी याचे कौतुक केले आहे. सचिन बासरे हे केवळ एक राजकीय नेते नसून लोकांच्या समस्यांना समजून घेणारे आणि त्या सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणारे नेतृत्व आहे, असे अनेकांनी व्यक्त केले. ही प्रभात फेरी केवळ उत्सवापुरती मर्यादित न राहता आगामी निवडणुकीत बासरे यांच्या नेतृत्वाखालील विकासाच्या दिशेने टाकलेले ठोस पाऊल ठरेल, अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली. कल्याण पश्चिममध्ये विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात याच परिवर्तनाच्या मशालीने होणार, याबद्दल स्थानिकांमध्ये आशावाद दिसून येत आहे. Bureau report, Kalyan, K T V news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.